Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
कराडात जीबीएस 2 रुग्ण कृष्णा हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू. कराड तालुक्यात जीबीएस सिंड्रोमचे 2 रुग्ण कृष्णा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. मात्र नागरिकांनी घाबरून जाण्याचं कारण नाही, काळजी घेणं महत्त्वाचं आहे. त्यांचे रिपोर्ट्स आलेले नाहीत, त्यांचे सॅम्पल्स पुण्याला पाठवले. दोन्ही रुग्ण बरे आहेत. कराड तालुक्यातील कोडोली गावातील असून तो 11 वर्षीय बालक आहे. या गावात भेट दिली असून आरोग्याबाबत सूचना दिल्या आहेत. नागरिकांनी स्वच्छ पाणी, स्वच्छ अन्न खावं, शिळं अन्न खाऊ नये. हा आजार संसर्गजन्य नाही. हा आजार पाण्यावाटे व भाज्यामार्फत होतो, त्यामुळे भाज्या शिजवून खाव्यात. या आजारापासून संरक्षण करण्याचा हा एकमेव उपाय आहे.
मी डॉक्टर नरेंद्र माळी, तालुका वैद्यकीय अधिकारी, पंचायत समिती कराड. सध्या कराड तालुक्यात आपले GBS सिंड्रोमचे 2 रुग्ण कृष्णा हॉस्पिटल इथं ॲडमिट आहेत. त्याच्याबद्दल जरा बातम्या येत आहेत, पण नागरिकांनी घाबरून जायचे कारण नाही. याची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. अजून त्यांचे रिपोर्ट आलेले नाहीत. त्यांच्या सॅम्पल्स पुण्याला पाठवलेले आहेत आणि दोन्ही रुग्ण बरे आहेत. ते कोडोली गावातील आहेत. 11 वर्षीच बाळ आहेत ते. आम्ही तिथे जाऊन आलो भेटून त्यांना. शाळेमध्ये सगळ्या सूचना करून त्या गावात स्वच्छता, पाण्याची टाकी स्वच्छ करायला लावली. आमचे कर्मचारी तिथं सर्वे करत आहेत. फक्त नागरिकांनी स्वच्छता, स्वच्छ पाणी, स्वच्छ अन्न, शिळे अन्न खाऊ नये, उघड्यावरचे अन्न खाऊ नये आणि पाणीपुरी, रगडापुरी हे वस्तू खाऊ नयेत. एवढी काळजी घेतली तर हा आजार संसर्गजन्य नाही. हा तोंडावाटे, पाण्यावाटे होतो आणि भाज्या, त्यामुळे भाज्यासुद्धा पूर्ण शिजवून खाव्यात. हा आजारापासून संरक्षण करण्याचा हाच उपाय आहे.
जीबीएस सिंड्रोमच्या विषयी तालुक्यात आरोग्य यंत्रणेची बैठक घेऊन माहिती घेतली. कराड तालुक्यातील कोडोली गावामध्ये जे पेशंट आढळले त्यांची माहिती घेतली आहे. उपजिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून काय काळजी घेणं आवश्यक आहे याची चर्चा बैठकीत झाली. जीबीएस हा जुना आजार आहे. हा 1960 साली या आजाराचे पेशंट पहिल्यांदा आढळले. त्याबरोबर पेशंटला ट्रीट करण्याच्या बाबतीमध्ये सरकारनं जे डायरेक्शन दिले आहे त्याची देखील चर्चा आजच्या बैठकीत झाली. परिणामकारकरित्या पेशंट कसे ट्रीट केले पाहिजे त्याच्या सूचना देखील संबंधित आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहे. त्याचबरोबर नर्स कंडक्शन व्हॅसोसिटी ही एक टेस्ट आहे, तिच्यामार्फत आपल्याला प्राथमिक स्वरूपात कळतं की जीबीएस झाला की नाही. त्याचबरोबर इतर देखील टेस्ट आहे ज्या टेस्टच्या माध्यमातून जीबीएस झाला की नाही. प्रथम पेशंट पुण्यामध्ये सापडल्यानंतर प्रत्येक जिल्ह्याचे प्रशासन हाय अलर्टवर आहे. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
आज आम्ही GBSच्या विषयी आढावा बैठक घेतली आणि गुलियन बॅर सिंड्रोम याच्याविषयी तालुक्याची आरोग्य यंत्रणेची तयारी काय याची पूर्णपणे आम्ही माहिती घेतली. कोडोली गावामध्ये जे पेशंट आढळले त्यांचा देखील आम्ही रिव्ह्यू इथं घेतला आणि त्याबरोबर उपजिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून काय काळजी घेणं आवश्यक आहे त्याची देखील चर्चा इथं बैठकीमध्ये झाली. PHC लेवलला काय काळजी घेणं गरजेचं आहे याची देखील चर्चा झाली. मुळात गुलियन बॅर सिंड्रोम हा जुना आजार आहे. 1960 साली ह्या आजाराचे पेशंट पहिल्यांदा आढळले आणि त्याबरोबर या पेशंट्सला ट्रीट करण्याच्या बाबतीमध्ये सरकारने जे डायरेक्शन दिलेले आहेत त्याची देखील चर्चा आजच्या बैठकीमध्ये झाली. इफेक्टिव्हली आपल्याला कशा पद्धतीनं पेशंट ट्रीट केले पाहिजेत याच्या सूचना देखील संबंधित आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांना मी दिलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर नर्व्ह कंडक्शन वेलॉसिटी ही एक टेस्ट आहे. या टेस्टच्या माध्यमातून आपल्याला प्रायमरीली कळतं की गुलियन बायर सिंड्रोम झाला आहे अथवा नाही. आणि त्याबरोबर इतर देखील टेस्ट आहेत ज्या टेस्टच्या माध्यमातून आपल्याला नेमकं कळू शकतं की हा सिंड्रोम झाला आहे की नाही. याच्यामध्ये मुळात आपली जी इम्युन सिस्टीम असते, इम्युन सिस्टीम ही पेरिफेरल नर्व्सला अटॅक करते आणि पेरिफेरल नर्व्सला अटॅक केल्यामुळं ऑटो इम्युन डिसीज हा आहे आणि त्याच्यामुळं ह्या सगळ्या कॉम्प्लिकेशन्स निर्माण होतात. गुलियन बायर सिंड्रोमचे बरेचसे पेशंट्स हे पुण्यामध्ये सापडल्यानंतर हाय अलर्टवर प्रत्येक जिल्ह्याचं प्रशासन आरोग्य विभागाचं आपलं गेलेलं आहे. कॉन्टॅमिनेटेड फूड अँड वॉटर म्हणजे प्रदूषित पाणी आणि प्रदूषित अन्न याच्यामधनं प्रसार होतो. त्यामुळं BDOंना देखील बैठकीला आपण बोलवलं होतं, त्यांना देखील सूचना केलेल्या आहेत. आत्ता एकच रुग्ण GBSचा आत्तापर्यंत आपल्या कराडमध्ये आयडेंटिफाय झालेला आहे, कोडोली गावचा. आता त्यांचं देखील जी नर्व्ह कंडक्शन वेलॉसिटीचं टेस्ट झालेली आहे त्याच्यामध्ये क्लिअरली इंडिकेशन मिळेना झालं आहे की ह्यांना GBS आहे अथवा नाही. मग त्यांचं एक स्टूल सॅम्पलची टेस्ट असते, त्यासाठी सॅम्पल हे पुण्याला पाठवून दिलेलं आहे आणि तिथून आपल्याला त्याच्याविषयीचे ॲफर्मेटिव्ह किंवा निगेटिव्ह जे काही रिपोर्ट्स असतील ते येतील. पण हाय अलर्टवर एवढ्यासाठी आपण आहे की उद्या मोठ्या प्रमाणावर पेशंट आले, कोविडसारखी परिस्थिती जर का निर्माण झाली तर याच्यामध्ये जीवितहानी होऊ नये किंवा आमच्या कराडकरांना कुठला त्रास होऊ नये याच्यासाठीची बैठक आपण घेतली. आणि कुठेही अशा प्रकारच्या तक्रारी जर का कानावर आल्या किंवा अशा प्रकारचे सिम्पटम्स आहेत असा पेशंट आपल्याला आढळला तर त्वरित आपल्याला त्याची टेस्ट करून योग्य ते त्याच्यावर आपल्याला उपचार करणं आवश्यक आहे. कॉटेज हॉस्पिटलमध्ये 8 बेड हे फक्त GBS सिंड्रोमसाठी रिझर्व्ह केलेले आहेत. त्या 8 बेडवर फंक्शनल व्हेंटिलेटर आहेत, त्याचा देखील आढावा घेतलेला आहे. आणि जिथं आरोग्य सेवकांची कमतरता आहे किंवा काही डॉक्टर्सची कमतरता आहे, ते त्वरित डॉक्टर्स तेवढे देण्याच्या बाबतीमध्ये वर सगळ्या लोकांशी मी चर्चा करून घेणार आहे, आरोग्यमंत्र्यांशी देखील चर्चा करून घेणार आहे. कारण कराडला मोठ्या प्रमाणावर पेशंट येतात, मोठ्या प्रमाणावर पेशंटची वर्दळ ही कराडच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये असते आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीची काळजी घेण्याच्या दृष्टीनं देखील आम्ही पावलं टाकत आहोत.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.